आ, हा विषय थोडा निधीच्याही पुढे घेऊन मी जातो कारण निधी हा एक विषय झालाच की काही काही ठिकाणी निधी अपुरा पडतोय पण दुसरी गोष्ट म्हणजे गेले दोन वर्ष अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे काही काही ठिकाणी घडी विस्कटलेली आहे आत्ता असं झालेलं आहे की मुंबई महानगरपालिकेसारखी गोष्ट जसं लातूरचं बोलतो तसं मुंबई आहे पुणा आहे कोल्हापूर आहे सोलापूर आहे मुंबई महानगरपालिकेत गेले दोन वर्ष नगरसेवकच नाही स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत जर नागरिकांनी जायचं असतं ते कोणाकडे जायचं हा प्रश्न पडलेला आहे आणि जवळपास चोवीस वॉर्डमधून अजूनही पंधरा वॉर्डमध्ये आपले वॉर्ड ऑफिसर नाहीत तिथे वॉर्ड ऑफिसर नसल्यामुळे साधारणपणे कामं होत नाहीत आता कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत नाही दिलेले आहेत निधी आहे निधी नाही आहे हा एक वेगळा विषय झाला पण जिथे इथे ऑफिसर असतात तिथे काम होतं आज आपण पाहतोय की सेग्रिगेशन होत नसेल सेग्रिगेशन झालं तर उचललं जात नाहीये मुख्य गोष्ट अशी आहे की कालच मी आता फोटो काढलेला आहे ट्विटरवर फोटो काढला माय बीएमसी नावाचं ट्विटर हँडल आम्ही दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मध्ये सुरू केलं होतं ते असं होतं की त्वरित नागरिकांना उत्तर मिळेल आणि कामं होतील तीन ते चार तासात उत्तर मिळाल्यानंतर फोटो येईल की काम झालं आता परिस्थिती अशी आहे परवाकडे आर नॉर्थ या विभागामध्ये कोणीतरीच दाखवले कचऱ्याचा फोटो की कचरा अजून उचलला गेला नाही त्याच दिवशी मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी हँडलने सांगितलं आम्ही आर नॉर्थ या विभागाला सांगतो ह्याला उत्तर देऊन काम करा आर नॉर्थनी दोन दिवसानंतर त्या ट्विटर हँडलला उत्तर दिलंय काम अजून झालंय की नाही झालंय कोणालाच माहिती नाही मुख्य गोष्ट अशी की पंधरा वॉर्ड ऑफिसर आता नेमले गेले पाहिजेत कारण तर पावसाळा येईल पावसाळ्यात हे वॉर्ड ऑफिसर मिनी म्युन्सिपल कमिशनर म्हणून काम करतात अनेक ठिकाणी आम्ही आमदार म्हणून खरं तर नगरसेवकांचा जो विषय असला तरी त्याच्यात आता दखल द्यायला लागते कारण कचरा उचलला जात नाहीये पर हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं दुसरी घडी जी येते त्याच्यात कारण तीन बाबी आहेत ह्याला दुसरी गोष्ट जी येते मी मंत्री महोदयानं आपल्या मार्फत सांगू इच्छितो की सेग्रिगेशन मुंबई महानगरपालिकेचं दोन हजार दोन दो हजार सतरा पर्यंतचं साधारणपणे वेस्ट कलेक्शन डेली हे दहा हजार मेट्रिक टन पर डे होतं दहा हजार मेट्रिक टन पर डे दे। सेग्रिगेशन तेव्हा विश्वनाथ महाडेश्वर साहेब आमचे महापौर होते अजय मेहता साहेब म्युन्सिपल कमिशनर होते आणि सत्तेत असताना हे सेग्रिगेशन करून साडेसहा हजार मेट्रिक टनवर आपण आणलं पण आता परिस्थिती अशी झाली आहे की ही घडी विस्कटली आहे मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीज नसल्यामुळे तर लोकल नसल्यामुळे हा कचरा किती येतोय कुठून येणार काही अंदाजच येत नाहीये आणि अनेक ठिकाणी मग प्रत्येक वॉर्डमध्ये मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असो भाजपचे असो काँग्रेसचे असो राष्ट्रवादी काँग्रेसचे असो कुठचेही आमदार असो अनेक गल्ल्यांमध्ये कचरा गेले दोन वर्ष आठवडे आठवडे असं पडला असतो तर कुठे ना कुठे ती ही घडी जी विस्कटलेली आहे ती त्वरित ती मार्गावर आणावी आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेस्ट टू एनर्जीचा जो प्रोजेक्टचं सांगतात कदाचित आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की मोठे वेस्ट एनर्जी प्रोजेक्ट न बघता कारण आपली जी कचऱ्याची कॅलरीफिक व्हॅल्यू आहे ती फार कमी येते छोटे जे असतील प्लांट त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे डी वॉर्डमध्ये दोन हजार एकवीस साली आम्ही तो एक उभारलेला होता तिथे स्ट्रीट लाईट डी वॉर्डच्या कचऱ्यातून येतात दोन हजार के जीचा कचरा आहे आणि तिथे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं देखील चार्जिंग स्टेशन उभारलं होतं त्याचं आता माहीत नाही तर मुख्य गोष्ट हीच आहे मुख्य गोष्ट हीच आहे अध्यक्ष महोदय एक मिनिट मी आपल्याला टेक्निकल गोष्ट सांगतो प्रश्न अध्यक्ष महोदय काय काय काही लोकांना विकास हे काय असतं माहित नसतं काही काही लोकांना आग लावणं म्हणजे विकास वाटतं मुख्य गोष्ट ही जी जी आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्राची काळजी आहे आणि हे घडी जी विस्कटलेली आहे ती घडी विस्कटू नाही म्हणून मी सांगत आहे व्हावा प्रत्येक वेळी फेल्ड गुजरात मॉडेल आम्हाला ऐकू नये आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की थोडी हिंमत दाखवा आणि मुंबई महानगरपालिका असेल सगळ्याच निवडणुका महोदय सन्मान्य सदस्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमधल्या काही मुद्द्याला या ठिकाणी स्पर्श केलेला आहे पंधरा वॉर्ड ऑफिसर नाहीत ही वस्तुस्थिती जरी असली तरी एम पी एस सीकडे आपण या पंधरा वॉर्ड ऑफिसरची मागणी केलेली आहे लवकरात लवकर भरण्याचा तो आपण निर्णय घेऊ आणि महानगरपालिकेची माहिती लातूरची लक्षवेधी असल्यामुळं सध्या माझ्याकडे नसल्यामुळं ती सगळी माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल